नमस्कार, मी सचिन माहोर आणि स्वागत आहे मित्रांनो आपलं NEWS चोवीस तास महाराष्ट्र. मित्रांनो, आम्ही तेच दाखवतो जे दुसरे दाखवण्याची कोणी हिंमत करत नाही आणि मुळात आम्ही ते दाखवतो जे जनतेच्या मनात आहे, जनतेला जे हवं आहे. कारण आपण बघितलं असेल की आता निवडणुकाचे पडघम वाजायला सुरुवात झाली आणि येणाऱ्या काळामध्ये भावी म्हणणारे जे नगरसेवक असतील, नगराध्यक्ष असतील, ते सर्व आता आम्ही कसे समाजसेवक आहोत किंवा समाजाप्रती आम्हाला किती कळवळा आहे हेच दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु जनतेला काय वाटतंय, जनता काय विचार करते याचा कोणीही विचार करत नाही. आणि आमचं तर ब्रीद वाक्यच आहे की कमर्शियलपणा आम्ही करत नाही, जाहिरातींसाठी आम्ही चॅनल चालवत नाही. बातमी आणि तीही जनतेच्या मनातली, यासाठीच NEWS चोवीस तास महाराष्ट्र कार्यरत आहे. तर मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. अंबडमध्येही आता सर्वच पक्षांकडून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकासंदर्भात वेगवेगळे दावे प्रतिदावे केले जात आहेत. एकीकडे भाजपाचे आमदार नारायण कुचे यांनी महायुतीच्या माध्यमातून स्थानिक निवडणूक लढविण्याचे सुतोवाच केलेले असतानाच मित्रपक्ष व इतर पक्ष मात्र स्वबळावर लढण्याची भाषा करत आहेत. महत्वाचे म्हणजे अंबड नगर परिषद नगराध्यक्ष पद हे सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षित झालेले आहे. नगराध्यक्ष पदावर कोणाची दावेदारी राहणार याविषयी माहिती घेतली असता सध्या तरी दोन नावे पुढे आलेली आहेत. त्यातील एक म्हणजे भाजपाशी निष्ठावान राहिलेले ठाकूर घराण्याचं. अंबड भाजपाचे जनक ज्यांना म्हटलं जातं असे स्वर्गीय प्रल्हाद सिंग काका ठाकूर यांची सून व भाजपाचे जिल्हाध्यक्ष दीपक सिंग ठाकूर यांच्या पत्नी सौ ज्योती ठाकूर यांची. तसे पाहता ठाकूर घराण्याने अंबडचे नगराध्यक्ष पद ठाकूर काकीच्या रूपामध्ये भूषविलेले आहे. तसेच त्या काळात स्वर्गीय प्रल्हाद सिंग ठाकूर काका नगरसेवक राहिलेले होते. तसेच त्यांचे सुपुत्र दीपक भैया ठाकूर यांच्यावरही पक्षाने वेळोवेळी वेगवेगळ्या जबाबदाऱ्या व पदे दिलेली आहेत.
त्यामुळे भाजपाचे निष्ठावान जरी असली तरी त्यांना संधी मिळाली नाही असं म्हणता येत नाही. तर दुसरीकडे पूर्वी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेली केदारदादा कुलकर्णी हे आता भाजपवासी झाले. मागील काळात घडलेल्या राजकीय घडामोडींमध्ये केदारदादांनी आपल्या समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. अंबड नगर परिषदेची सत्ता जवळपास पस्तीस ते चाळीस वर्ष ज्या घराण्याकडे होती ते घराणे म्हणजे कुलकर्णी घराणे आणि त्याचे सर्वे सर्वा होते स्वर्गीय बाबूराव कुलकर्णी. सुलभाताईंच्या रूपाने कुलकर्णी घराण्याने सुद्धा अंबडचे नगराध्यक्षपद भूषविलेले आहे. तसेच मागील काळापासून आतापर्यंतच्या या घराण्यातून तीन ते चार नगरसेवक अंबड नगर परिषदेवर निवडून गेलेले आहेत. त्यामुळे पूर्वीच्या पक्षात का होईना पण त्यांनाही वेळोवेळी संधी मिळालेलीच आहे. अंबड बदनापूर मतदारसंघामध्ये नारायण कुचे आमदार झाल्यानंतर त्यांनी अंबड नगर परिषदेवर भाजपाचाच वर चष्मा ठेवण्यात यश मिळविलेले आहे. मागील पंचवार्षिक मध्ये भावजाईच्या रूपामध्ये अंबड नगरपालिकेचे नगराध्यक्षपद नारायण कुचे यांनी मिळविलेले होते. परंतु सध्या अंबड नगर परिषद नगराध्यक्षपद हे सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झालेले असल्यामुळे या पदासाठी ची दावेदारी ही ठाकूर की कुलकर्णी अशी रस्सीखेच सध्या होताना दिसून येत आहे. मात्र नेहमीच चमत्कार करण्यात हातखंडा असलेले आमदार नारायण कुचे ठाकूर की कुलकर्णी या दोन्हीपैकी कोणाच्या पारड्यात आपलं वजन टाकतात हे आगामी काळात तर कळणार आहेच. परंतु दोघात तिसरा आणि सगळंच विसरा अशीही होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या दोन्ही भावी नगराध्यक्षांवर नारायण नारायण असं म्हणण्याची वेळ येऊ शकते असंही मत राजकीय विश्लेषकांमधून व्यक्त केलं जात आहे. कारण नारायण कुचे हे आमदार होणं हा सुद्धा त्यांच्यासाठी एक चमत्कारच होता. उन्यापुऱ्या पंधरा दिवसातच पक्षाने दिलेल्या उमेदवाराला मोदी लाटेत अंबडच्या जनतेने भरभरून मतदान देत आमदार बनविलेलं आहे. त्यामुळे या चमत्काराची सगळ्यात जास्त प्रचिती ही नारायण कुचे यांना स्वतःला आहे. त्यामुळे आपल्या या चमत्काराच्या अनुभवाचा फायदा ते अंबड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत करणारच अशी कुजबूज कार्यकर्त्यांमधून ऐकायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ठाकूर आणि कुलकर्णी यांच्याशिवाय तिसरंही नाव अंबड नगर परिषद शर्यतीत पुढे येण्याची चित्र आहेत आणि मग ते तिसरा कोण?
याची सुद्धा उत्सुकता अंबड वासियांना लागलेली आहे. याला कारणही तसंच आहे, कारण दीपक भैया ठाकूर आणि केदारदादा कुलकर्णी या दोघांना सुद्धा अंबड नगर परिषदेचं गणित खूप चांगल्या रीतीने कळतं. या दोन्ही घराण्यांना अंबड नगर परिषदेतील प्रत्येक गोष्ट चांगल्या रीतीने माहित आहे, त्या गोष्टींचा अनुभव आहे. त्यामुळे नाकापेक्षा मोती जड अशी अवस्था नारायण कुचे निश्चितपणे आपली अवस्था अशी करून घेणार नाहीत. त्यामुळे ऐनवेळी नारायण कुचे हे हुकमाचा कोणता एक्का ओपन करतात याची उत्सुकताही या निवडणुकीच्या माध्यमातून आता दिसून येत आहे. तसं पाहिलं तर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये अंबड नगर परिषदेसाठी महिला नगराध्यक्ष पद हे बहुतेक चौथ्यांदा आरक्षित झालंय. यापूर्वी तीन महिला नगराध्यक्ष या अंबड नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदावर विराजमान झालेल्या होत्या. पण एवढं असूनही सुद्धा जेव्हापासून अंबड नगर परिषद अस्तित्वात आली तेव्हापासून सद्य स्थितीपर्यंत महिलांसाठी अंबड शहरामध्ये सार्वजनिक शौचालय सुद्धा कोणत्याही पक्षाला बांधता आलेलं नाही. त्यासोबतच दर पंचवार्षिक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये अंबडच्या विकासाच्या मोठमोठ्या गप्पा या केल्या जातात. संकल्पपत्र सुद्धा दर पंचवार्षिकला काढण्यात येतं, मात्र त्यापैकी एकही गोष्ट कोणत्याही पक्षाला पूर्ण करता आलेली नाही. सर्वात महत्वाचं म्हणजे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती अंबडवासियांची आहे. जायकवाडीमधून येणारे पाणी हे अंबड या ठिकाणी फिल्टर होऊन जालना शहरासाठी दिलं जातं, मात्र त्याच अंबडमध्ये वीस वीस दिवस नळाला पाणी येत नाही. हा पीएचडी साठी संशोधनाचा विषय निश्चितच होऊ शकतो. त्यासोबतच रस्त्यांचे प्रश्न आजही पूर्वीच्या स्थितीमध्ये असल्याचे दिसून येतात. स्वच्छता काय असते हे जवळपास अंबड शहरातील जनता विसरून गेलेली आहे. प्रश्न जे पूर्वी होते ते आजही तसेच आहे, त्याची सोडवणूक झालेली नाही. भावी नगरसेवक म्हणून जी नावे पुढे आलेली आहेत ती नावे तीच आहेत जी मागच्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा होती. यामध्ये कोणताही नवीन बदल झालेला नाही. कोणत्याही युवा नेतृत्वाला संधी दिलेली नाही. निष्ठावान कार्यकर्ते आजही अडगळीला पडलेले आहेत. निष्ठावंत म्हणणाऱ्या कार्यकर्त्यांना फक्त नावालाच उमेदवारी फॉर्म भरावा लागतो आणि ऐन वेळी माघार घ्या असा आदेश दिला जातो. आता सुद्धा तीच परिस्थिती आहे. तसं पाहिलं तर अंबड नगर परिषदेची निवडणूक हिचं विश्लेषण हे थोडक्यात करता येईल.
आणि ते म्हणजे असं की अंबड नगर परिषदेची निवडणूक आली की विकासाच्या गप्पा या गप्पा ठरतात आणि जे धनदांडगे आहेत तर निवडून येतो हा इतिहास. आणि याही वेळी तोच इतिहास पुन्हा बघायला मिळणार असल्यामुळे बाटली जरी नवीन असली तरी दारू मात्र तीच जुनी आहे. त्यामुळे निवडणूक ही केवळ औपचारिकता ठरते. विकास केवळ कागदावरच राहणार असून जनतेवर पाच वर्षासाठी परत हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली असं म्हणण्याची वेळ येणारच आहे. आणि हे सांगण्यासाठी कोण्या ज्योतिषाची गरज नाही. मित्रांनो, यासारख्याच अनेक घडामोडींसह आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे जनतेच्या मनातलं चॅनल आहे आणि आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बघत रहा NEWS चोवीस तास महाराष्ट्र. धन्यवाद.